ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथआबा वाघमारे जालना जिल्ह्यात दौऱ्यावर होते. नवनाथआबा वाघमारे यांनी संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दौरा होता. जालना तालुक्यातील मौजे नेर येथे संत शिरोमणी सावता महाराज समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त महाराजांचे दर्शन घेतले. मौजे ढगी बोरगाव येथे संत शिरोमणी सावता महाराज समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त महाराजांचे दर्शन घेऊन स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे चौकातील मुंडे साहेबाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली.
अमर रहे, अमर रहे.
मुंडे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेब अमर रहे.
नवनाथ आबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नवनाथ आबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्यानंतर मौजे शेवली येथे संत शिरोमणी सावता महाराज समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त गावातून काढलेल्या पालखीत सहभाग घेऊन पालखीचं दर्शन घेतले. त्यानंतर पालखी मंदिरात गेल्यानंतर श्रीराम खरात महाराजांच्या हस्ते नवनाथआबा वाघमारे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
ते मग मंदिराकडे येतील ना मग.
तेवढी सावता महाराज चरणी प्रार्थना. असाच तुमचा.
रामकृष्ण.
सोहळा खरं तर हा सोहळा महाराष्ट्रातच नाही तर राजस्थान सारख्या अनेक राज्यामध्ये सुद्धा संपन्न होत असतो. छोट्या छोट्या गावामध्ये संत शिरोमणी सावता महाराजांचं चरित्राचं वाचन माझ्यामध्ये आठ नऊ दिवस ते ग्रंथ वाचन सुद्धा होत असतं आणि प्रत्येक गावामध्ये समाधी सोहळ्याच्या दिवशी कीर्तन आणि प्रवचनाचा कार्यक्रम हे होतं. खरं तर संत शिरोमणी सावता महाराज जे पांडुरंगाचे भक्त, परंतु भक्ताच्या हट्टाला आणि भक्ताच्या भक्तीपुढं पांडुरंगाला सुद्धा झुकावं लागलं. ज्या ब्रह्मांडाचा नायक पंढरीचा पांडुरंग संत सावता महाराज पांडुरंगाच्या दर्शनाला कधी गेले नाही, परंतु हा ब्रह्मांडाचा नायक संत शिरोमणी सावता महाराजाच्या भेटीला आनंदला येत असतो आणि ते वर्षानुवर्षे ती प्रथा आज सुरू आहे. कोणी आपल्यातील संत शिरोमणी सावता महाराजाच्या मूळ गावी आरणला गेलेला असेल नसल, परंतु आता येणाऱ्या काळात आरण अगदी पर्यटन क्षेत्र आणि आरणला आता एकशे तीस कोटी रुपये मंजूर झाल्यामुळं जे नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील, नामदार अतुलजी सावे असतील, नामदार जयकुमारजी गोरेजी असतील, यांच्या मागणीमुळे देवेंद्र फडणवीस यांनी एकशे तीस कोटी त्या आरणच्या विकासासाठी मंजूर केलेत आणि तिथं आता विकास निधीचं लवकरच काम सुरू होईल आणि आरण असं मोठं तीर्थक्षेत्र आपल्याला पाहायसारखं होईल. खरं तर दरवर्षी आरणला लाखो लोक पंढरपूर येताना जातात. दरवर्षी नारायणी सप्ताह असतो त्यावेळी सुद्धा आरणला जातात. तुमच्या गावातील दत्ता बर्डे यांनी माझ्या मते अठरा एकोणीस दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान संत शिरोमणी सावता महाराजाच्या आरणहून दिंडी ज्योत तिथून आणण्याचं काम केलं होतं. त्यावेळी मी नुकताच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा जिल्हाध्यक्ष झालो होतो आणि माझ्या गावामध्ये त्या ज्योतीचं स्वागत आम्ही आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आमच्या फाट्यावर केलं होतं. त्यावेळी दत्ता बर्डेची आमचे परिचय झाला आणि तेव्हापासून शेवली गाव हे संत शिरोमणी सावता महाराजांना मानणारं गाव आहे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंना मानणारं गाव आहे. खरं तर या गावामध्ये अतिशय मोठा माळी समाज आहे. या गावामध्ये मोठं सभा मंडप आहे, संत शिरोमणी सावता महाराजाचं असं मोठं मंदिर आहे, परंतु इथं सुद्धा या पंचक्रोशीत सर्वात मोठं असं मंदिर असल्यामुळं या भागाच्या आमदार असल त्या भागातील लोकांनी या मंदिराकडं विकास निधीसाठी निधी देण्याचं काम केलं पाहिजे. यासाठी नक्कीच मी आता या राज्याच्या मंत्री आणि जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय पंकजाताई यांच्याकडे सुद्धा तुमच्या गावकऱ्याच्या वतीनं संत शिरोमणी सावता महाराज यांच्या मंदिराला जो निधी देता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि नक्कीच दत्ता बर्डे आणि आपले माजी सरपंच मेत्रे यांनी सांगितल्याप्रमाणे जयकुमारजी गोरे साहेब यांच्या फंडामधून त्यांनी आता वीस लाखाचं पत्र मागणी केली, नक्की त्याच्यामध्ये काय आपल्याला वाढ करून घेता येईल त्यासाठी सुद्धा मी जयकुमार गोरे साहेबांना भेटून विनंती करणार आहे. कारण की ह्या भागातलं माझ्या मते जालना तालुक्यातलं आणि मंठा परतूर मतदारसंघातलं सर्वात मोठं गाव कोणतं असेल तर शेवली, आणि सर्वात सर्वात जास्त समाज एका गावात माळी समाज कोणता असेल तर तो शेवली. त्यामुळे या संत शिरोमणी सावता महाराजांच्या मंदिराचा विकास झाला पाहिजे, आपला सर्वांचा इच्छा आहे, त्या इच्छेसाठी आम्ही सर्व प्रयत्न करू असे आपला वचन देतो. आणि आज संत शिरोमणी सावता महाराज यांच्या समाधी संजीवन समाधी सोहळ्याच्या आपल्या सर्वांस शुभेच्छा देतो आणि महाराजांना कीर्तन करण्यास परवानगी देण्याचं काम करतो. खरं तर महाराजांची मी दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, माफी मागितली पाहिजे, कारण महाराजांच्या कीर्तनाच्या अगोदर आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही. कारण की जो संप्रदाय, ज्या संप्रदायामुळे जातीभेद नाही, ज्या संप्रदायामुळे आज सर्व जाती धर्मातील लोक एकत्र नांदण्याचं काम होता, तो संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि वारकरी संप्रदायाचे द्योतक म्हणजे हरिभक्त परायण जे महाराज असतील, श्रीराम महाराज खरात माळी माळी जे यांचं आज कीर्तन होत आहे, त्या कीर्तनाचा आपण अवश्य श्रवण करावं आणि संत शिरोमणी सावता महाराजांचं चरित्र ते नक्कीच आपल्या वाणीतून सांगतील. मला माझं दुर्दैव आहे की आज मला त्यांचं कीर्तन, त्यांचं कीर्तनाचं श्रवण करण्याचं माझं भाग्य नाही, कारण की मला पुढच्या गावामध्ये जाऊन संत शिरोमणी सावता महाराजांच्या मंदिराचं भूमिपूजन करायचं, आणखी दोन तीन ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे मी पुनश्च एक बार आपली सर्वांची आणि महाराज खरात महाराजांची माफी मागतो आणि माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मौजे नागापूर येथे संत शिरोमणी सावता महाराज समाधी जनजीवन सोहळ्यानिमित्त महाराजांचे दर्शन घेऊन समाज बांधवांशी चर्चा केली.
हे मंदिर किती भव्य दिले. भया वर चालक मंदिराला.
दादा थोडं.
इकडून काही.
या पाहुणे कोण कोण अजून?
त्यानंतर मौजे पात्रूड येथे संत शिरोमणी सावता महाराज समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त कार्यक्रमात हजेरी लावली.
संत महात्म्याच्या आशीर्वादाने आपल्या एक खुर्ची घ्या ना. पात्रूड नगरीमध्ये प्रथमच नवनाथआबा वाघमारे आपल्या ओबीसी समाजाचे बुलंद आवाज, बुलंद तोफ या ठिकाणी आपल्या पात्रूड गावाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्व पात्रूडकर मंडळीच्या वतीनं आबांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक या ठिकाणी अभिनंदन करतोय, कारण आपला चालू असलेला श्री संत सावता महाराज समाधी उत्सव सोहळा या सोहळ्याचे औचित्य साधून या ठिकाणी गेल्या तेरा दिवसापासून महाराजांचं पोथी वाचन या ठिकाणी चालू आहे आणि त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे आबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांच्या वतीनं, पात्रूडकरच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आबांचा सत्कार आपल्या गावाचे पोलीस पाटील श्री छगन.
जे हे आलेले आहेत पद पद घेणारे आणि देव यांच्यात काही फरक नाही, कारण देवा संत होण्याकरता हे कष्ट लागतेत आणि पदाधिकारी होण्यासुद्धा सुद्धा कष्ट लागतेत. यांच्यात सुद्धा देवाचा अंश आहे, म्हणूनच ते पदाधिकारी होतात, नाहीतर कोणीही होऊ शकत नाही. म्हणूनच ते आज देवरूपातच आपल्याला भेटायला आलेले. तरी मी धन्य समजतो आपल्या पात्रूड नगरीचा आपल्याला वाघमारे साहेब भेटायला आलेले. धन्य धन्य.
आज राज्यभरात ज्या ज्या गावात माळी समाज आहे त्या त्या गावामध्ये आज संत शिरोमणी सावता महाराजांच्या समाधी सोहळ्यानिमित्त कीर्तन असतील, गाव भोजन असेल आणि गेल्या तेरा दिवसापासून गावागावामध्ये संत शिरोमणी सावता महाराजांच्या चरित्राचं ग्रंथ वाचन सुरू असतं. खरं तर ही परंपरा शेकडो वर्षापासून, खरं तर हे संत शिरोमणी सावता महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आज सातशे तीसवा आहे. ज्या संतांनी देवाला सुद्धा झुकवलं, कारण पंढरीच्या पांडुरंगाला या राज्यातून या देशातून लोक येतात, पंढरी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि कुठेतरी त्यांचे आशीर्वाद घेण्याचं काम करतात. परंतु त्याला अपवाद म्हणून संत शिरोमणी सावता महाराज कामामध्ये देव शोधणारे संत, ज्यांनी पांडुरंगाला त्यांच्या भक्तीपुढे झुकवलं आणि आरणला बोलवलं. तेव्हापासून आजपर्यंत पांडुरंगाची पालखी त्या आरणला जाती, परंतु संत शिरोमणी सावता महाराज कधी पंढरपूरला न गेले नाही तरी सुद्धा त्यांनी पांडुरंगाला तिथं येण्यास भाग पाडला आणि ती परंपरा म्हणून आज सुद्धा सुरू आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, ह्याप्रमाणे संत शिरोमणी सावता महाराणी महाराजांनी माळी समाजाच्या कुटुंबामध्ये जन्म घेतला आणि आपल्या कामामध्येच ज्या ब्रह्मांड नायकाला स्वतःच्या छातीमध्ये छाती पाडून बसवण्याचं काम, ज्या ब्रह्मांड नायक आपल्या हृदयामध्ये बसवण्याचं काम संत शिरोमणी सावता महाराजांनी केलं, अशा संत शिरोमणी सावता महाराजाचे आपण वंशज आहोत. आपण क्रांतीसूर्य महाराज महात्मा फुलेंचे वंशज आहोत. या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले यांनी या देशाला, या राज्याला शिक्षणाचा पुढाकार घेऊन आज मुली असतील आणि जे जे लोक शिक्षण घेऊन आज राष्ट्रपती झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, याची सगळी कृपा फक्त संत शिरोमणी सावता महाराजाच्या नंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांचे आपण वंशज आहोत. ही परंपरा आपण येणाऱ्या काळात संत महंतांच्या आशीर्वादानं अशीच अखंड आपल्याला ठेवावी लागणार आहे आणि अशी अखंड आपण ठेवत राहू. आज संत शिरोमणी सावता महाराज समाधी सोहळ्याच्या मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि खरं तर आज पातूर गावामध्ये या संत शिरोमणी सावता महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्त मला आज येण्याचं भाग्य मिळालं आणि या संत शिरोमणी सावता महाराजांच्या येथील मंदिराचं मला दर्शन घेण्याचं भाग्य मिळालं. नक्कीच मी सर्व पातूरकरांचे आभार व्यक्त करतो, महाराजांचे आभार व्यक्त करतो आणि माझे भाषण थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद.
त्यानंतर मौजे सावंगी तलाव येथे संत शिरोमणी सावता महाराज यांच्या मंदिराचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
संत शिरोमणी सावता महाराज की जय. संत शिरोमणी सावता
दत्ता भाऊ पुढे या. दत्ता भाऊ हा एक कुदा हा ना.
राहायला कुठं? इकडून किती किलोमीटर पडतं? जवळ आहे असं जालनाला तितकंच पडतं, त्यामुळे इकडे राहिले काय?
जालना शहरातील मंठा चौफुली येथील संत शिरोमणी सावता महाराज यांच्या समाधी सोहळ्याला भेट देऊन समाज बांधवाशी संवाद साधला. यावेळी उपस्थिती लक्षणीय होती.
आपण इथं आपली सगळी सगळी मिळून इथं
नाही, सगळे म्हणजे मी आता मी एकटाच इथं.
असं
पण हे हे या कार्यक्रमामध्ये अग्रेसर.
हा ना,
हे गेल्या पंधरा वर्षापासून नाही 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 पंधरा वर्षापासून हे स्वतः आयोजक संयोजक.
संयोजक आयोजक. असं ना, आयोजक संयोजक.
यावर्षी फक्त आम्ही
आणि जसं असं मला असं वाटलं, आता जसं आता इथे आले, आज आले तुम्ही, तसे सगळ्यांनी केल्यामुळे आले तर मी एकटं करायचं, कोणी आले गेले तर जायचं.
काय होतं मग करता माहिती होता होता म्हणून
हा, मी एक विचार केला, मला जर आपण बोलून तर बघू सगळ्याला. मग ऐंशी लोक
ऐंशी लोक.
ऐंशी नव्वद घर.
आम्ही काय केलं सर, इथं आपल्या या एरियातले.